चला ना नाश्ता करायला चला ना शांताबाई, कांताबाई, तात्याजी, आई चला नाश्ता करायला चला, नाश्ता बनला. अम्मा शोभा नाश्ताही बनला, आमचा चहा झाला बा, आता चहा बनवला होता आईनं, काळा चहा, चहा पेलो. आता काय आले नाश्ता गिस्ता बनवली आता, आता आम्ही निघत असतो होतो आता. नाही असं कसं आताच निघत होतो आम्ही, आताच नको जा आता, आता नाश्ता बनवला, चला सगळेजण नाश्ता करून घ्या आणि मग स्वयंपाक करतो मी पटापट आणि मग निघ जा बाराच्या गाडीवर. हो सकाळी तसं कसं म्हणजे काय उठलं सुटलं चाललं तुले तिकडे जायचं आहे ना तुले त्या माहेरी, त्या भावाले ओवाडाले, मग उशीर नाही होऊन का तुले? हा शोभा? हो ना शोभा, आमच्यासाठी तू कायले उशीर करतो, तू निघून जाय. हं? आम्ही इकडे निघून जातो, त्या संगत चाललो जाऊ, तू त्या भावाच्या इकडे चालली जाजो, आम्ही इकडे आमच्या गावाकडे चाललो जाऊ. हं? काय जाऊ मा भावाच्या घरी, रागात मना गेली होती तर साजरी त्यानं राहून नाही दिला. नाही मी जाईन ना, मी मी दुपारची जाईन, मी आहेस किती दूर, मी अनुराधा आम्ही दुपारी चाललो जाऊ, आम्ही दोन एक वाजता चाललो जाऊ आम्ही. हो आता चला आता नाश्ता करायला. आणि मग मी इकडे आल्यावर मग घेऊन आले होते ते, मग कोण म्हणलं असं का बापा रागात मना आली होती तशी चालली गेली, मग आले दोघे जण चापलूसी करायले. मा भाऊ बी तसाच ना, माझ भाऊजाई बी तशी, भाऊजाई तर भाऊजाई, मा भाऊ बी तसाच. काऊन वहिनी काय झालं, घोर विचारात पडल्या तुम्ही? नाही नाही कांताबाई मी कायचा विचार करू, नाही नाही काही नाही, चला म्हणतो नाश्ता करायला. तात्याजी चला चला मग आता बनवला शोभानं नाश्ता तर चला चला तात्याजी, शोभानं नाश्ता बनवला म्हणते, चला तिकडेच नाश्ता करून घेऊ.
आ, हो चला चला. आई डोली येते का नाही येत तो फोन करून पाहतो काय काय म्हणते काय नाही तो, नाही तो मग मी जवळ जर आणून नसन देत तिले तो मी जातो घेऊ आले तिले, तिले घेऊन येतो घरी. हं?
भाऊजी जवळाची बहीण बी आहे ना, ते इकडे यवतमाळवाली, ते जाईन तिथं, तिची भाऊबीज होईन तेव्हा ननदबाई आपल्या इकडे येईन. ते तिच्या भावाची करण, डोलीनं तिच्या भावाची काही करावं मग भाऊबीज. हा तर मग आत्याबाई काय एकट्या येऊन जाईन का ननदबाई, एकट्या येऊन जाईन का मी जातो मी जातो करून? ते आणून देतीन, परमिशन देतीन, आणून देतीन, येतीन संग तेव्हाच होईन ना, आपल्याच मतानं होईन का आता? त्याच्या घरच्या झाल्या आता ननदबाई, आपल्या नाही राहिल्या आता. आता त्या आणून ते लोक जेव्हा परमिशन देतीन त्याइले इकडे येवाचं तेव्हाच ननदबाई येतीन, आपल्या मनानं होईन का? हा भाऊजी तुम्हीच सांगा, आपल्या मनानं होईन का? कधीच आई आपण म्हणलं कधीच आई ननदबाईले आणायला जातो घेऊन येतो, असं होईन का? असं चालते का आता?
अं, हो बरोबर आहे ललिता, तसं चालत नाही आता, आपल्या मनानं चालत नाही आता, आता त्याच्या मनानं ते पाठवतील तेव्हा अं, येईन आता डोली. अं, पण म्हणतो फोन करून पाय आईले, आई फोन करून पाय तू, जर ते जवळ काम असन येत नसन तर मी जातो ना, मी घेऊन येतो ना डोलीले. फोन करून पाय बरं आई, पाय तू एक वेळा फोन करून पाय.
हो बरोबर आहे मोहन तू, नाही तर डोलीचं मन राहे इकडे येवाचं, मन मारून बसन ते तिथं सा. हो मी करतोच फोन, तिलेच फोन करतो मी, काय हाय काय नाही विचारून घे म्हणतो सासूले तू यावाल्या, नाही तर जवायले मन चला तर जवायले घेऊन येऊन जाय म्हणतो, नाही अशी म्हणतो तिले, तू काय जातं जवायलेच घेऊन येऊन जाय म्हणतो, जवाई जाणून देते काय कधी बी आता तूच जाशील काय आणाले ना ठेवाले, हा जवाई तर आहे ना रिकामेच बसले राहते ना, जवाई आणून देतील आणि जवाई बी राहीन एक रात्रभर आणि जातील मग दोघंही.
तशी आता पहिली दिवाळी होई नाही त्याची, तर जवायाला बी कपडे घ्यावा लागन आपल्याला. जवायाले कपडे, तिले कपडे, डॉलीले सगळं करा नाही लागन काय आता? हं?
हो बरोबर आहे तुझं. आता पहिली दिवाळी होई ना हे तर करा लागेल ना कपडा लत्ता. मग जबायच्या या आईले आणि बाबाले आई तेले तेले करावं का?
नाही सारायलेच नाही करा लागत हे दिवाळीचं. दिवाळीचं फक्त नवे नवते राहते तर जवाईनं पोरगी घरी येते, त्याच्याच करा लागते खाणं पिणं कपडा लत्ता. सारायचं नाही करत बसा लागत. सारायचं केलं ना बस, एक वेळा केलं ते झालं. आता जवायचं आणि पोरीचंच राहते फक्त आता.
कर मग फोन, काही येते तर तसं मग आपण तयारीत राहतो नाही.
हो करतो मी फोन. मी म्हणतो आता बाई काय नाही तरी फोन करता, येतीन ना ते, येतीन. तर दिवाळीचे येणार नाही काय? येतीनच ना. तू तू हुशारी नको दाखवू, तू तुझ्या साडीच्या दुकानात आणि घराच्या घर कामात हुशारी दाखवत जायला ललिता काय? या फालतूच्या गोष्टीत हुशारी नको दाखवत जाऊ. मी बरोबर करतो, आम्ही बरोबर करतो. हं? बरं बापा आता बाई करा, मी चालली दुकानात. बरं बिंदू तू जातो का त्या भावाच्या घरी? जात असेल तर चालली जा. आता बाई जावाचं तर होतं पण एकटी जाऊ आता. मग ननदबाई इकडे येईन तर मग मी येईल घेऊन कशी जाऊ मग मी? हे बी तर इथं पाहिजेत ना, ननदबाई इथं येईन तर आणि जवाई बी येईन तर मग एकटी परीला घेऊन एकटी जाऊ का? काय होते एकटी एकट्या दुकट्या बाया हिंडत नाही का? दूर दूरपर्यंत चालल्या जाते. हिंमत कधी वाढन? हा हिंमत कधी वाढन? मोहन बसून देईन तुला घाटलाडकीच्या गाडीत, चालली जाय. तिथं उतरली का मग त्या भावाला फोन करून देजो आणि त्या भावाला सडकावर बोलावले घेऊन येतो, तो घरी घेऊन जाते. हं? चालली जाय, वाळून येऊन जाय. आता मागच्याही वर्षी गेली होती तर तर आता काय नाही एक वर्षी जातो दुसऱ्या वर्षी सोडतं, आता काय सोडतं तर जात जाय आता राखीले बी न आपल्या भाऊबीजीले बी वाढून येऊन जावं आपलं. हम्म हो आत्याबाई बरोबर आहे. मग बसून देता का परीचे बाबा मला? आणि द्या मग आजच बसून चालली जातो मी. हं? गाडीत द्या बसून मग मला. हो मोहन दे बसून तिले गाडीत, चालली जाईन वाढून येऊन जाईन.
आणि बिंदू माहेरी जावाचं होतं ना तुले. आता तू आई बाबा आता त्या वेळनं आठ दिवस राह राहतो आपण म्हणू येऊ दिवाळीले, तर मग तिकून येता येता माहेरी चालली जातो तू यावाल्या नाही राहायचो अजून आठ आठ दिवस.
तुम्ही नाही येवाचे काय तर मी सदा सदा मी एकटीच जातो.
येईन ना मी, मी घेवायला येईन तुले. मग ह्या वेळनं राहिलो नाही आता फुरसतीने येईन, राहीन दोन दिवस.
हो बिंदू होते ना, आता ह्या घाटला अर्धे सोडून देतो तुले, तिकून मग तुझ्या माहेरी तुला जातच येते, चालली जाजो त्या माहेरी राहून येऊन जाजो. हं? कायले मन ठेवतं. ठीक आहे आत्याबाई मग मी करतो तयारी मग मी. हा
हो कर कर लवकर कर तयारी, देतो सोडून तुले. आई
हं, काय?
तू डॉलीले फोन करून विचारून घे काय आहे काय नाही.
हो मी करतो फोन. अजयजी आपण दिल्लीला कधी जाणार आहोत मला सांगा ना.
जाऊ ना आता, मामा येईन आता, मामा येईन आता भाऊबीजीले, तर मग मामासोबतच चाललो जाऊ.
येणार आहेत का मामा? आणि मामी पण येणार आहेत का? मग छान होईल ना, मामा मामी सोबत असेल तर आपण सोबत जाणं होईल. मग कधी येणार आहे मामा मामी?
काय माहित मामा कधी येते कधी नाही. मामी तर नाही येणार म्हणा, मामा येईन आता. आईनं सांगितलं तर नाही अजून माहित नाही बा मग.
जाऊ.
बरं थांबा थांबा तुम्ही, आताच नको बोला, आईचा फोन येत आहे. हॅलो हाय बोल. डॉली काय करून राहिली बेटा? काय नाही आई, काय नाही करत मी, बसली आहे मी खाऊन. काय झालं आई बोल ना तू. म्हणतो काही येतं म्हणतो आपल्या घरी भाऊ बीजीले वाट पाहून राहिले न तुझे भाऊ तिघही जण वाट पाहून राहिले न तुझी वाली, काही येतं? आ आणि जवाई कुठे गेले? जवाई आहेत नाही इथंच आहेत. त्यांच्याशी बोलायचं आहे का? त्यांच्याशी बोला अगोदर मग. नाही पहिले तू अशीच बोलतो मी. काही येतं म्हणतो आपल्या घरी भाऊबीजीले वाट पाहून राहिले म्हणतो, काही येतं? आ आता काय माहित खै हे मला आणतात तर तर येते ना, हे आणून ठेवा येते ना मी. दे बरं मग जवायला दे फोन, बोलतो जवाया संग. बोल आई बोल, ते पण ऐकतात, स्पीकर ऑन आहे, बोल.
हॅलो हा मामीजी बोला.
जवाई बापू लग्नानंतरची पहिली दिवाळी हे तुमची, तर आता भाऊबीज बी आहे, काही घेऊन येता डॉलीले, तुम्ही काही येता? हं? हेच विचारायचं होतं बा. मी म्हणतो का आजच येऊन जा तुम्ही, आजच भाऊबीज आहे, भाऊबीजेला येऊन जा. वाट पाहून राहिले तिचे भाऊ, वाट पाहून राहिले, बहीण नाही आली म्हणते अजून, डॉली नाही आली, डॉली नाही आली करून मला फोन करायला लावला मोठ्या भावानं. तर मी म्हणतो जवाई बापू आज येऊन जा, डॉलीले घेऊन आज येऊन जा. हं?
ठीक आहे मामीजी, तुमच्या मतानं मग आज घेऊन येतो डोलीले.
हो जवाई बापू घेऊन या, घेऊन या, आजच येऊन जा दोघे जण. हं?
हो हो मामीजी, येतो येतो आम्ही आजच येऊन जातो.
डॉली हो आई बोल ना, काय म्हणतेस? ये म्हणतो मग आता आज आता. हा ठीक आहे आई, ठीक आहे, येतो आजच येतो आम्ही. हो चाल मग ठेवतो, ठेव. आजच चलता खा मग तुम्ही? आईला म्हटलं आजच जायचं, आजच चलता का?
हो चाल ना, ते एक काम तर होऊन जावे तुझ्या माहेरचं, आज नाही तर उद्या जावाच लागन. हं? पहिली दिवाळी आहे, भाऊबीज बी आहे, चल कर तयारी पटकन, भर बॅग घे, जास्त काही कपडे घेऊ नको, हँडबॅग मध्ये एक साडी घे, एक मॅट ड्रेस घे आणि चल लवकर, उद्याच येऊन जाऊ वापस. हं? मग मनीषाबाई बी येईन अजून इकडे.
हो ठीक आहे ठीक आहे, चला मग उद्याच येऊन जाऊ, चला.
मी चल आईले सांगून देऊ ना जातो म्हणून, चल.
हो चला आईला सांगून देऊ ना, आणि मग मी लवकर तयारी करते, जास्त काही आहे नाही तयारी, लवकरच होते. चला अगोदर आईला सांगून देऊ.
बाई ठीक आहे ना, चालन ना कमलाबाई, पाय राग नको मानून घेजो.
आता काय म्हणू कमलेश मी आता, आता तू आई काही अडचणी असतील, सगळ्याच्या आपल्या आपल्या अडचणी राहते, आतापर्यंत आला तू, आता ह्याच भाऊबीजीला नाही म्हणत, ठीक आहे तुझ्या मतानं बा, ठीक आहे.
असं झालं बाई, आता आताच येऊन गेलो आम्ही दोघं दोघंही जण दोघं दोघं. आता आता बजेट नाही बनून राहिलं येवाचं तिकडे, आणि सुट्ट्याही नाही भेटून राहिले बाई. आता पाच दिवसाच्या सुट्ट्या होत्या फक्त मला, पाच दिवसाच्या, आणि मग पाच दिवसाच्या दिवसाच्या सुट्टीत मी काय काय करू? तर त्याच्यानं बाई समजून घे, ह्या वर्षी नाही जमत माय, नाही येत. पण बाई कमलाबाई मी तुला साडीचे पैसे पाठवून देतो, तुझ्या मतानं मस्त साजरीची साडी घेऊन घेतो.
हा साडीसाठी राहते काय रे कमलेश? हे रक्षाबंधन भावा बहिणीचं भाऊबीज, तर काय भावानं साडी घेतली पाहिजे बहिणीसाठी, याच्यासाठी बहीण राखी बांधते काय आणि याच्यासाठी भाऊबीज करते का बहीण, भावाला ओवाळते काय साडीसाठी? हा तू म्हणतो साडीचे पैसे पाठवून दे, तू नाही येत तर मग कायले साडीचे पैसे पाठवतो? काही गरज नाही, नको पाठवू, नाही पाहिजे. तू आला तरी बी मला साडी नाही पाहिजे, तू नाही येत तर मग तर पाहिजेच नाही. साडीसाठी होय का मग फोन केली तुले? काही बी तुला काय वाटलं का मी साडीसाठी फोन केली तुले? साडी नाही पाहिजे मला. मी विचारत होती का बा तू तर रक्षा हे आपलं भाऊबीजीच्या सकाळीच तू हजर राहतो, आज कसा नाही आला म्हणून मी तुला फोन केली. साडीसाठी फोन केली काय?
नाही बाई, आता दरवर्षी मी साडी घेतो तुले दोन्ही दिवशी रक्षाबंधन आणि भाऊबीज. ह्या वर्षी काहून चुकू? जरी मी नाही आलो तरी तू तिथूनच तिथूनच मला ओवाळून घे. हं? असं समज की मी त्या समोर आहे, मला ओवाळून घे, नाही तर मी व्हिडिओ कॉल करतो ना बाई तुले, व्हिडिओ कॉल ना आपण भाऊबीज करून घेऊ. हं? मी तू मला मोबाईलमध्ये ओवाळून घे आणि मी तुले मोबाईलमध्ये पैसे टाकून देतो साडीसाठी. हा होऊ शकते ना असं व्हिडिओ कॉल न बी तर होऊ शकते.
हो कमलेश, व्हिडिओ कॉल कर मले. हो व्हिडिओ कॉल मी तुला ओवाळून घेतो, बरोबर आहे. हो पण पैसे गिसे नको टाकू मोबाईलात, मी व्हिडिओ कॉल न तुला ओवाळून घेतो, पैसे गिसे राहू दे, पैसे नको टाकू. बरं ठीक आहे, हा कर मग, काही करशील?
आता करू ना बाई रातच्या आरामानं मस्त जेवण खावणं करून बोलणंही होते मग. आता घाईत आहे मी. हं?
बरं ठीक आहे, मग रातच्यानं करजो. हा ठेवतो मग, ठेव मग, घाईत आहे तर.
हो बाई चल ठीक आहे.
अजय डोली काहून काय झालं? तुम्ही काहून इथं येऊन उभे आहे चोरावानी? हा चोर पकडल्यावानी? काही नाही आई, माझ्या आईचा फोन आला होता, तर आई म्हणते की आजच या म्हणते, दादा वाट पाहत आहे म्हणते, सगळे दादा वाट बघत आहे माझी, तर जाऊ खा आम्ही आम्ही जातो आजच. आजच? अजय काय म्हणते डोली?
हो आई आजच जातो म्हणतो, मा संग बोलल्या मामीजी. आता म्हणे जवळ बापू पहिली दिवाळी आहे म्हणे तुमची म्हणे, तर या म्हणे, आणि भाऊबीजीले बी पहिली दिवाळी आहे तर या म्हणे, तर मी हो म्हटलो आई, तर आज चाललो जातो आता आज आता. हं? उद्या येऊन जाईन मग, राहणार नाही काही, उद्या येऊन जाईन.
अरे पण अजय तू कसं काय हो म्हणला आजच? आता आज आता मनीषा नाही येईन काय तुले ओवाळाले? हा ते येईन ना ते येईन इकडे, तू तिकडे जातो काय? आजच्या दिवस नको जाऊ, उद्या चालला जाजो.
मनीषाबाईचं काही खरं आहे का आई? पहिले मनीषाबाईची ननद येईन, आज ते ओवाळन भाऊजीले, आणि मग तिचा पाहुणचार होईन उद्या, नाही तर परवा येईन मनीषाबाई इकडे.
हो तिची ननद येईन नाही? हो मग फोन करून पाहू का मी मनीषाले, येतं काय म्हणून? ते जर येईन तर तुम्ही तुमचं कॅन्सल करून टाका, ते जर येतो म्हणून तर.
कायले आई फोन करतो आता, मी मामीजीले हो म्हटलो तर आता जाऊ दे, मनीषाबाई येईन बी तर थांबन, उद्या येतोच मी, आजचे दिवस थांबन मनीषाबाई, आली का चाललीच जाईन का? हा आज मला आता माझ्या सासूरवाडीलेच जाऊ दे, तिकडेच जातो, उद्या येऊन जातो मी दुपारपर्यंत. मनीषाबाई थांबन.
अं, हो आता तू हो म्हटला तर अजून नाही कसा म्हणशील. बरं ठीक आहे मग जा, उद्या येऊन जा जा. मनीषा येईन बी तर मी तिला सांगून देईन का सासूरले सासूरवाडीत गेला म्हणून. उद्या येऊन जातो मग. हा
बस आई, आज जातो न उद्या येऊन जातो. आज दिवसभर रातभर न उद्या दोन वाजेपर्यंत निघून जातो तिथून. राहतो का मी जास्त?
अं, बरं ठीक आहे जा मग. पाहिजो बाबा राहायचो गेजो नको दोन तीन दिवस, नाही तर बस आलो सासूरवाडी तर रमून जाशील तिकडे. हा इकडचाही पाय.
कधी राहिलो का आई मी? मी तर अर्ध्या रात्री भागून येऊन गेलतो तिथून. हं?
हो तसा ठीक आहे म्हणा, राहिला नाही कधी तू. बरं ठीक आहे जा, येऊन जा जा आजच, उद्या उद्या येऊन जा जा. हे घ्या शांताबाई कांताबाई, दोघीची शिदुरी आहे याच्यात, अलग अलग बांधून दिली मी. आपल्या घरी जाऊन तिकडे अलग अलग घेऊन घेवायची तुम्ही. हा एका अलग अलग बांधली, एका थैल्यात ठेवली. हा दोघीची शिदोरी. शोभा शिदोरी कायले तरी दिली व? आता नाश्ता बनवली, चहा बनवली, जेवाचं बनवली आणि शिदोरी दिली. मग मायच्या घरून पोरी जातेत का नाही शांताबाई, तर शिदोरी शिवाय पाठवत नाही माय. शिदोरी देवाच लागते, मायच्या घरून शिदोरी पोरी बाहेर नेवाच लागते. हो शिदोरी नेवाच लागते. असं आहे का वहिनी, शिदोरी नेवाच लागते काय? काऊन म्हणा देवा लागते, शिदोरी द्यावा लागते, कमी पडत नाही. आमच्याही घरचं कमी पडत नाही, तुमच्याही घरचं कमी पडत नाही. शिदोरी द्यावा लागते, शिदोरी संग न्यावा लागते. घ्या. आई मी जाऊ का आता सोबत? आता आता काय नाही जात, आता नको जाऊ. हो ना दादा, आता मामाच्या घरी जातो ना, मामाच्या घरी. हा मी नाही जात मामाच्या घरी. अ, बरं राधा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, उभी राहा. काऊन शोभा काऊन उभं करते तिले, बोलू दे ना. अं, काय बोलते ते आता पाहू आता मामाच्या घरी पाहू म्हणजे आता जात नाही का तू? तू भाऊबीजीले ओवाळायला जात नाही? हम्म, जाईन ना, जाईन मी संध्याकाळी जाईन मी चार एक वाजता. वहिनी आता म्हणत होत्या दोन वाजता जाईन, आता चार वाजता म्हणता. अं, जाईन, घरचे कामं गिमं झाले म्हणजे तात्याजीचा आईचा यायचा स्वयंपाक बी करून जावं लागेल ना मला. जाईन रातभर राहील, उद्या येऊन जाईन. बरं ठीक आहे शोभा, चालली जातो. हो वाढून येऊन जातो. बरं आम्ही चालतो आई, चालतो आम्ही. हो हो हो. बरं आई मी काय म्हणते की आता उषाबाई दोन तीन दिवसांनी येत आहे तर मी चालली जाते ना, मी चालली जाते. मी उषाबाई आल्या म्हणजे मग मी येऊन जाणार. हं? माझी तर भाऊबीज होऊन जाईल. अं, हो आता ते दोन तीन दिवसांनी येते तर हो चालली जाय मग, एकटीच जातो काय? हो ना तशीच तर म्हणते मी, एकटी नाही जात मी. हे नेऊन देतील ना त्रिशाचे पप्पा, नेऊन देतील ना मला. नेऊन देता ना त्रिशाचे बाबा, मला नेऊन देता ना, मला नेऊन सोडून द्या आणि नंतर तुम्ही येऊन जा. मग मी उषाबाई आल्या म्हणजे अं, येऊन जाईन मग मी.
नेऊन तर देतो मी, नेऊन देतो मी, काही मना करत नाही, नेऊन देतो. पहिले फोन तर कर, पहिले फोन कर, विचारून घे घरी आहे का नाही आहे अजय. तो बी गेला सासूरवाडीले, नाही तर आपण जावा. हा आणि अजय नाही भेटावं मग जेवून काय फायदा? नेऊन तर देतो मी.
अजय घरीच असणार, फोन करायची काही गरज नाही. अजय घरीच असणार, तो तर माझी वाट बघत असणार की कधी येते मनीषाबाई, कधी येते मनीषाबाई. तो घरीच असणार, मी गेल्याशिवाय तो सासरवाडीला जाणार नाही, हे मला पक्क माहिती आहे, गॅरंटी सांगते मी.
अरे कर फोन करून विचार. पहिलचं आताच फरक राहत असते. बायको नसल्यावर आणि बायको आल्यावर दोन गोष्टीत फरक राहते. आताचे कसं, पहिलचं कसं. आता फोन करून पाय, विचार विचार फोन करून अजय घरी आहे की नाही आहे, तर मग तसं जाऊ आपण.
काय अर्जुनजी कसं बोलताय तुम्ही? बायको नसल्यावर न असल्यावर तुम्ही बदलले का? तुम्ही तर जसेच्या तसेच आहात ना, बायको आल्यावर पण आई बाबाला सांभाळूनच राहिले ना, की बस विसरले का सर्वांना बायको आल्यावर? हा, तसंच माझा भाऊ पण कसा विसरणार मला? मला नाही विसरणार तो, आणि मी गेल्याशिवाय तो सासरवाडीला जाणार नाही. हो चला, मी फोन काही करत नाही, चला मला नेऊन दे. असा कसा बोलतो रे अर्जुन, नेऊन दे. नसन बी घरी तर राहीन ते एक दिवस, असं थोडी आहे का सासूरवाडीले गेले तर तिथंच पक्के राहतील महिनाभर.
बरं बा मनीषा, चाल नेऊन देतो तुले, चाल.
अमाय ये मनीषा, जवाई बापू या या. फोनही नाही केला मनीषा हा येवाच्या पहिले.
मामीजी मी म्हणू इले फोन तर करून चाल, फोन करून घे मग चाल. नाही म्हणे तसंच जाऊ, फोन नाही करू.
नाही, कधी बी येवाचं असलं ना मनीषा फोन करून देवा, तर काय मी इकडे वाट पाहत राहतो, मग तयारीत राहतो. आई ग, कशाची तयारी करायची? मुलगीच आहे ना मी, मी काय पाहुणी आहे का बघायला येत आहे? दुसरी नवाडी पाहुणी आहे का मी? तर फोन करू मी, माझंच घर आहे ना, मी कधी बी उठसूट येऊ शकते. ते गोष्ट बरोबर आहे, तुझेच घर आहे, कधी बी उठसूट येऊ शकतो तू, पण तरी फोन केला का मला काय बरं वाटते, मामा म्हणाले माय पोरगी येऊन राहिली बा असं. आई काऊन मग अचानक आली तर नाही खुशी होत का तुला? हं? नाही आनंद होत का तुला मी अचानक आली तर? नाही होते ना, काऊन नाही होणार, अचानक बी आली तर आनंद होतेच मला. या या बसा बसा ना जवा बापू.
अं, बसतो ना मामीजी, बसतो ना. अं, कुठं गेले आपले आमचे माझे साडेसाहेब कुठं गेले माझे? अजय अजय कुठं गेले?
तो आजच निघाला बा, गेला तो आजच, दोघे जण गेले सासरवाडीला गेले आज दोघे जण. त्याच्या सासूचा फोन आला होता, पहिली पहिली दिवाळी आहे म्हणे, येऊन जा म्हणे जवळ बापू डोलीले घेऊन, तर गेले ना आजच गेले दोघे जण. आई काय बोलतेस गाई, अजय सासरवाडीला गेला? हो आजच गेला, उद्या येऊन जाईल. पण माझी वाटही नाही बघितली त्यांना की माझी ताई येईल मला भाऊबीज वाढायला की ताई म्हणून. सासूरवाडीला गेला का त्याला? आता महत्वाची त्याची सासूरवाडी झाली का? म्हणजे बहिणीपेक्षा बी महत्वाची सासूरवाडी झाली का त्याला? हं? माझी वाट नाही बघितली, मला फोनही नाही केला आणि सासूरवाडीला चालला गेला का? तो काय म्हणे मनीषा, पहिले म्हणे मनीषाबाईची ननद येईन म्हणे, आता ननिषा मनीषाबाईची ननद भाऊबीज करून म्हणे, मनीषाबाई उद्या गिद्या येईन म्हणे, तर मी आज जातो नाही येऊन जातो म्हणे, असा म्हणे. आता काय माहित तू आजच येऊन राहिली म्हणून.
पहा मामीजी घे ऐकून मनीषा घे, फोन कर म्हणू सासरवाडीले की गेला असं म्हणू, पहिलच्या आताच्या अलग राहते. हा फोन कर म्हणू, फोन नाही केला नाही म्हणे अजय माई वाटच पाहते म्हणे. ते गेला ना सासूरवाडीले.
नाही जवळ बापू वाट तर पाहत होता तो, वाट पाहत होता, पण त्याच्या सासूचा फोन आला ना, अं, येऊन जा म्हणे जवळ बापू म्हणे, तर मग म्हणून गेला. तर मनीषाबाई आली बी मनीषाबाई तर राहील म्हणे, उद्या येतोच म्हणे मी, असा म्हणे. हो का आई, असं म्हणे का? आली तर राहीन म्हणे, नाही उद्या येतोच म्हणे मी. म्हणजे त्याला प्रथम स्थान त्याने त्याच्या सासुरवाडीला दिलं नाही. आई बरोबर आहे, हे- हे म्हणाले ना, बरोबर म्हणाले. अगोदरचा आणि आताचा अजय वेगळा वेगळा आहे. तसं नाही व मनीषा, काय ना वेगळा वेगळा झाला तो, जसा आहे तसाच आहे. नाही आई नाही, अजय बदलला. मागच्या वर्षी त्याचं लग्न जुळलं ना तेव्हा पण त्याने तसंच केलं होतं, तसंच केलं होतं. डॉलीला भेटायला गेला होता, माझ्या माझी वाट नव्हती बघितली त्याने डॉलीला भेटायला, आणि यावर्षी पण त्याने तसंच केलं आई, तसंच करते तो. आता तो आता काय बोलू मी, आता अजय आता अं, बायकोचा गुलाम झाला, लग्न जुळलं तेव्हापासूनच. जाऊ दे, असू दे. अं, बरं जाऊ दे, जसं आहे तसं. आता त्याच्या सासूचा फोन आला म्हणून गेला तो. आता तुला फोन केला असता तर तुला पहिलेच सांगितलं असतं का बा तू सासूरवाडीला गेला म्हणून, नाही तो थांबला असता तू येऊन राहिली म्हणून. अं, बरं ये आता, ये बस बसा ना जवळ बापू.
हो मामी हो, ये मनीषा आता बस आता.